बाळापूर येथील 3 तरुणांचा वाडेगावजवळ भीषण अपघात होऊन जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. यावेळी मृतकांच्या परिवाराचे सांत्वन आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील यांनी केले आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या कुटुंबियांना 20,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली आहे.
दिनांक 4 मार्च रोजी कामावरून घरी जात असताना वाडेगाव येथील टी पॉइंट जवळ भीषण अपघात झाला. यावेळी या अपघातात शेख सादिक, शेख रज्जाक, शेख खलीद, शेख रज्जाक, शेख माजिद, शेख सादिक या एकाच परिवारातील तीनही तरुणांचा जागीच मृत्यू झाला होता. यावेळी त्यांच्या घरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिटकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते संदीप पाटील यांनी भेट देऊन यावेळी त्यांच्या परिवाराचे सांत्वन केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मृतकांच्या कुटुंबियांना 20,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत अमोल ठाकरे, अक्षय तायडे, विजय नळकांडे, गोपाल शिंदे, शेख इरफान, मोहम्मद अफसर, शेख सोहेल, इरफान खान, मसूद अहमद, शेख मुजीब, रुमान खान आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.